जय श्रीराम आकाश भाऊ.
जय श्रीराम, बोला ना.
हा, किती लॉट आणलेला आहे उद्याच्यासाठी?
आता बारा तेरा गाय आहेत.
ही तर गाय खूपच सुंदर दिसते. किती वेळाला आहे?
ही दुसऱ्या वेताला आहे, जवळजवळ चोवीस पंचवीस लिटर दूध काढी.
चोवीस पंचवीस लिटर दुधाची आहे का?
बावीस लिटरच्या बोलीत देऊ आपण.
बावीस लिटरच्या दुधाच्या बोलीत.
बोलीत.
अच्छा, ती गाई
ही मिडियम गाय ही काय चौदा पंधरा लिटर दूध काढी.
मिडियम गाई चौदा पंधरा लिटर. म्हणजे एखाद्या शेतकऱ्याला मिडियम गाई लागली असेल ती पण तयारी बा तुमच्याकडे सगळे बा.
सात सात मीडियम पण राहते. हा, ही मोठी गाय तिसऱ्या वेताला, ही सत्तावीस अठ्ठावीस लिटर दूध काढी.
ही मोठी गाई सत्तावीस अठ्ठावीस लिटर दूध काढू शकते.
जवळ या, जवळ या. ही सहा जाते दुसऱ्या वेताला.
सहा दात दुसऱ्या हाताला चोवीस पंचवीस लिटर दूध काढू शकते.
हा, ही सुद्धा चोवीस पंचवीस लिटर दूध काढेल. ही दुसऱ्या वेताला आहे, ही वीस प्लसच चालेल.
दुसऱ्या याताला आहे वीस प्लस का?
हा,
ही गाय कस काय दुसऱ्या याताला आहे का?
ही दुसऱ्या वेताला आहे, ही सुद्धा वीस प्लसच चालेल.
वीस प्लस चालेल.
तिला बारा तेरा दिवस टाइम आहे खाली.
बारा तेरा लिटर दिवस टाइम आहे.
ही बी दुसऱ्या वेतालाची.
दुसऱ्या याताला आहे का?
हा, ही बी वीस प्लसच चालेल.
वीस प्लस. ही पहिला रुई गायची हाईट तर खूपच उंच आहे.
ही पहिला रुई. हा, भरपूर मोठी पहिला रुई.
पहिला रुई का?
पहिल्या झोप्याला अठरा वीस लिटर दूध काढील, टाइम पडला तर पंचवीस बी काढील.
काढू शकते पंचवीस पण. ही ही जण खाली झालेली आहे का?
ही खाली झालेली आता सध्या सतरा अठरा लिटरवर आहे. ही चोवीस पंचवीस लिटर दूध काढील ही पण.
सतरा अठरा लिटरवर. अच्छा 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 अच्छा.
ही पण खाली झालेली तेरा चौदा लिटरवर आहे आता.
दोन्ही खाली झाले आहे.
ही सुद्धा वीस प्लसच चालेल.
वीस प्लस आहे का?
हा, हे दाखवा. ही
ही ही दुधाची दुधाची कस काय?
ही चोवीस पंचवीस लिटरच्या बोलीत देऊ आपण.
चोवीस पंचवीस लिटरच्या दुधाच्या बोलीत.
ही तिसऱ्या वेताला आहे, ही दुसऱ्या वेताला बावीस लिटर पिळलेली.
तिसऱ्या याताला आहे का? अच्छा,
ही बी वीस प्लसच चालेल,
वीस प्लस का?
वीस प्लस चालेल.
हम्म
मिडियम आहे.
मिडियम आहे.
हा, ही तेरा चौदा लिटर चालेल.
पहिला रुई तेरा चौदा लिटर काढू शकते.
हा, घ्या इकडे. ही पहिल्या वेताला
पहिल्या याताला आहे का? ही दोन दात नाही तर चार दात असेल बघ.
अठरा, हा चार आहे, अठरा वीस लिटर दूध काढील पाहिजे.
चार आहे का? अठरा वीस लिटर दूध काढू शकते.
ही पंधरा सोळा लिटर चालेल. ही बी पहिल्या रोज दोन दाते.
ही पण पहिल्या रुईचे दोन दात आहे का?
ही पहिलं रुई.
ही पहिल्या रुई.
हा, हिला जवळजवळ दहा बारा तेरा दिवस टाइम आहे खाली व्हायला.
ही का गाय तर खूपच मोठी दिसती.
हा, पहिल्या झोप्याला, हा पहिल्या झोप्याला पंचवीस प्लस चालेल सिमेंटची.
पंचवीस प्लस ना? सिमेची ओरिजिनल सिमेंटची गाय आहे.
ही बी पहिल्या रोजी.
ती पण पहिल्या रुची बा.
हा, ही सुद्धा वीस प्लस चालेल, वीस प्लस.
वीस प्लस ना?
ही बी पहिल्या रोजी.
ही पण पहिल्या रुई का?
ही सुद्धा चोवीस पंचवीस लिटर दूध काढीन. तिला पंधरा दिवस टाइम आहे अजून खाली व्हायला.
पंधरा दिवस टाइम आहे ना?
दुधाच्या साडाच्या अंगाच्या बोलीत आपण गाय देऊ शकतो तुम्हाला.
अंगाच्या बोलीत बघू शकता शेतकरी मित्रांनो, आकाश भाऊ पेटरे यांची दावण खूपच गाई असतात त्यांच्याकडे.
दाखवा माल.
कमीत कमी प्रत्येक बुधवारी त्यांच्याकडे वीस पंचवीस तीस अशा टॉप टॉप क्वालिटीच्या गाई विक्रीसाठी उपलब्ध असतात. कोणत्या शेतकऱ्याला गाई खरेदी करायची असेल गॅरंटेड माल दुधाच्या अंगाच्या साडाच्या बोलीत. बघा माल बघा.